जेव की, जेवायच ठेवून बघत बसलाय. नमस्कार, धन्यवाद, धन्यवाद तुमचं लाईव्हवर माझ्या आई. धन्यवाद. झालं का जेवण रितेश दादा? आता जेवण केलं का? कुठं आहे? नाही, अजून ऑफिसमध्ये आहे. हो का? डब्बा आणला असेल की डब्बा? डबा लाये हो क्या? तुमची लाईव्ह मधी मधी अटकते. हा हो, आमच्या इथं रेंज हो अटकते जरा जरा. रेंज कमी येते घरात ह्या. रेंज येईना झाले या कार्डाला. काय करावं मग बोला. मला माऊली, मला हिंदी समजत नाही. हो का? हमका भी नहीं हिंदी समझता. तुम्हारा लाइव रहता ना हिंदी में, हम देखता. हमका भी नहीं समझता हिंदी. हमका महाराष्ट्रीय भाषा समझता, ओनली ओन मराठी. वो तुम्हारा लाइव रहता ना हिंदी में, इसलिए बात करना. तो जरा जरा आता है ना हिंदी.
जाऊ का खाली?
नाही नाही, आता कसं ठेवला?
कुठं आहे शर्ट?
हा? हो हो, कुठं कुठं? पेट्रोलची बाटली आणायला चाललाय. त्याला सांगितलेस नको म्हण की.
नाही, पेट्रोल टाकायला.
तो तो अयो.
सकाळ धरणं ती म्हणतोय, पप्पा गाडीत पेट्रोल टाकायचं, पप्पा पेट्रोल टाकायचं.
अरे देवा.
सकाळ धरणं त्याचं चाललंय.
ए ए, काय आहे, काय आहे ती?
टाकायचं.
काय आहे बघू, काय होत आहे? हो हो कमी आहे का गॅस? यश आहे की शाळेत कुठे जायला जाऊन आलाय, जाऊन आला यश. Bye bye.
Bye कर.
बाय बाय माऊ.
टाटा कर ना.
Bye bye. मम्मीला सोडून येते हायवेला, तिथनं रिक्षाने जाते ती कामाला. गेला रितेश दादा. काय लगेच आमच्या लाईव्हवरनं पळते ती. त्यांना तुम्हाला जास्त माणसं लागतात बोलायला. रात्री मी आली होती लाईव्ह, तुमची लागली होती, कमेंट व्हायना आणि काय व्हायना आणि काहीच व्हायना. प्रायव्हेट लाईव्ह प्रायव्हेट लाईव्ह दाखवत होतो तुमची लाईव्ह रात्री. कस काय बरं? माझी कमेंटच होत नव्हती. हमने देखा फिर आया हम वापस. कमेंट भी नहीं होता है, कुछ भी नहीं होता है तो आया वापस. क्या करने का? कैसा रे बाबा तुम लेते हो लाइव? कभी हिंदी में तो कभी गेम में तो कभी प्राइवेट में. ऐसा कैसा चलेगा बाबा? हम अडानी लोग है, हमको नहीं आता है. हाय का नाही कोण बोलायला? करू बंद? आज चालूच ठेवणार आहे लाईव्ह अशी. दूध रखा है रे बाबा गरम करने को. वो माउली को लगता है ना चार बजे. खत्म हो गया था आज दूध. माउली खाता है ना दूध? ये खाता नहीं, पीता है, पीता है. सॉरी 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 रे बाबा.
आणि माऊलीने सगळ्या जुन्या वह्या फाडून ठेवल्या.
कशाला तू गेलता?
हा.
तू कशाला गेलता खाली?
अं, पेट्रोल घेऊन आणाय बाटली.
मग कुठे बाटली?
टिकली तिकडेच.
हा, मग कशाला गेलता तू?
मला वाटलं मा म्हणलं चल खाली, मॅम म्हणलं टिकून दे, टिकली. माऊलीने सगळ्या वह्या फाडल्या, ती एक पण वही नाही मला.
कुणाची?
फुलस्केप काढाय.
कुणाच्या वह्या पाडल्या?
माझ्या.
अजून एक होती ना, बघ ना. होती एक, नीट बघ.
सगळं
उगं कालवा करू नको.
नव्हत्या.
होती होती.
ते
होती होती, नीट बघ. नाटक करू नको. मामा बाहेर गेला की.
नाही हो.
तेच की, मामाला सांगेन आल्यावर.
नाही.
मला काय सांगू नको. किती वेळ फुलस्केप काढून ठेवलेलं काय? बस गप. कशाला फुलस्केप पाहिजे?
टेस्ट.
टेस्ट कशाची टेस्ट आहे आता आधी ना मध्ये? परीक्षेला सर टेस्ट घेत नाही ना, आता घेतो का टेस्ट?
धडा शिकवला धडा.
कशाची टेस्ट आहे?
हा.
कशाची?
अं, समाजशास्त्र.
आता
हा.
परीक्षेला घेत नाही ना, आता टेस्ट घेतोय. परीक्षा झाल्या त्याच्या कोणी बापाने घेतली होती का टेस्ट?
हा, झाला गेले की झाडाखालची
आता परीक्षा झाल्यावर
पुढचं आहे आता पुढचं.
आता कुठली परीक्षा आली?
झालं.
हाड का चांगल्या वह्या पाड हाड, तुला फुकटच मिळत ना. अरे बोला कुणीतरी बाबा, बोला बोला, कमेंट करा. झालं का जेवण सर्वांचं? या की थोडा वेळ. बोलता है, पैसा बोलता है. ती पेन उचलून ठेव, माऊली आल्यावर परत खराब करत.
इकडचं फॅन लावून ना, लय गरम होतंय.
इथं बस ना, इथं बस ना. ही सायकल इथे एका साईडला. ती सतरंजी इथं ती टाकून ठेव, मामा टाकल तिथं. ती खुर्ची बी ठेव तिकडं उचलून. आणि इथं बस तू, इथं इथं बस, अभ्यासाला हवा लागते इथं. ती खुर्ची ठेव आतल्या घरात. ती सतरंजी आणि मामाच्या तिथं उशी दी, माऊलीला झोपवलं म्हणजे मामा. एवढं जेवायचं नसतं र घाम फुटूस तर. आ अभ्यास करायचं म्हणलं की तुला घाम फुटतोय ना? हा इथं बस हवेला. आज झोपायचं नाही अजिबात, अभ्यास करायचा. तिथं ठेव तू, तिथं टाक. अशी मोडपून ठेव इकडची इकडं, तिथनं टाकत ये इकडं. बोला, कमेंट करा. लाईक कोणी केलं बोला. झालं का जेवण? लगेच गायब. मग काय नुसतं डुकून बघता काय मला? आ डुकून बघता का? बोलत नाही काय नाही, का बरं असं करता? मेरा सनम सबसे प्यारा है, सबसे प्यारा है, दिल हमारा है. तेरी कसम तुझको. इकडं वड, इकडं वड, तिथं टेकव आणि इकडं वडून घे असं. हाताने कर, पटापटा कर की जरा हाताने.
झाले की?
एवढं वाकायचं पण आले काही गरोदर बायसारखा करतोय. मशीन हे केली बघा, साफसफाई केली मशीनची आज. टॉप कापलाय सुनबायचा, पायजमा कापायचा अजून. ते कपडा मागावलेला म्या ह्याच्यावरनं, फ्लिपकार्ट वरून. काय घडलं?
फ्लिपकार्ट.
फ्लिपकार्ट वरनं. वर बसून होतोय का अभ्यास? खाली बस की वाया धरा येते त्या वर बसून. हा, ती खुर्ची तिकडे ठेवून सरळ बस ना. डोकं चालव ना. का डोकं चालवायचंच नाही अजिबात? बोला, कमेंट करा, बोला बोला. कशाच?
महानगरपालिका.
कशाला?
जनता नाशिकचं औषध दिलं, जनता औषध दिलं ना.
कुणाला दिलं मग?
शिक्षकांनी नको म्हणले.
होय, कुणाला देणार होती? पोरांना?
हो, नको म्हणले.
कसलं औषध?
एक्सपायर झालेलं काय असतं.
होय.
माऊलीला कसं आपण औषध आणायचं?
हा,
हो.
माऊलीला मधनं आणले, ती बी अजून पाजलं नाही जनताच, तशीच पडली बॉटल. आता पाजायला लागते, लय येड्यावानी करतोय. काय?
गरम व्हायला लागले, थंडी झाली कमी. थंडी कुठं पळून.
टेस्टला मराठीमध्ये काय म्हणते?
हा.
टेस्टला.
मराठीत तपासणी.
टेस्ट टेस्ट आपण घेतो चाचणी ना, चाचणी.
प्रॅक्टिकल. चला बाय, कोण बोलेना झाले.